नमस्कार, तुमचं उत्कृष्ट रेसिपीमध्ये स्वागत आहे. तर आज आपण उपवासाचे पनीरचे वडे करणार आहोत. तर ते वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असतात. तर चला पाहूया कसे वडे करायचे. तर मी इथे एक वाटी बारीक शाबू घेतलेला आहे. मोठा शाबू असतो ना, त्याच्यापेक्षा हा बारीक शाबू मिळतो, तो घेतलेला आहे. तर आता मी एका भांड्यात काढून हा स्वच्छ धुवून घेते. आता हा शाबू स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर यामध्ये एक ग्लास पाणी घालून हा एक अर्धा तास भिजायला ठेवते. हा शाबू काय 15-20 मिनिटात भिजतो. ह्या गडबडीच्या टायमिंगला हा शाबू भिजण्यासाठी चांगला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा शाबू चांगला भिजलेला आहे. तर पुढची वड्याची तयारी करून घेऊया. तर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे पनीर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पनीर किती छान बारीक झालेलं आहे. तर एक आपण बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी बाउलमध्ये बारीक केलेलं पनीर घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण भिजत घातलेला शाबू हा सगळा शाबू त्यामध्ये घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. तर हे चांगलं पनीरमध्ये मिक्स करून घ्यायचं. हा शाबू पनीरमध्ये चांगला मिक्स होतो. यामध्ये पाण्याची काहीही गरज लागत नाही. हा बारीक शाबू पनीरमध्ये लगेच मिक्स होतो. तर तुम्ही पाहू शकता किती छान एकजीव झालेला आहे. तर याचा गोळा पण बनतोय. तुम्ही पाहू शकता याचा गोळा पण बनलेला आहे. तर चला आपण आता वडे करायला सुरुवात करूया. या शाबू आणि पनीरचे छोटे छोटे गोळे करून आपण वडे करून घेऊया. ह्या वड्याला मी गोल आकार दिलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार देऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता किती छान वडे झालेले आहेत. तर इथं आपण सर्व वडे करून घेऊया. इथं मी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. तर आता यामध्ये आपण वडे सोडूया. मी गॅस लो टू मीडियम ठेवलेला आहे. गॅस लो टू मीडियम ठेवला की वडे वरून पण छान क्रिस्पी भाजले जातात आणि आतून पण छान भाजले जातात. तर या वड्यांना आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे, म्हणजे क्रिस्पी होतात. तर मी नवीन चॅनल सुरू केलेलं आहे. तर चॅनलचं नाव आहे उत्तम रेसिपी. तुम्ही त्या चॅनलला पण जाऊन रेसिपी पाहू शकता. तर रेसिपी आवडली असल्यास तर लाईक, शेअर आणि कमेंट पण करा आणि सबस्क्राईब पण करा. तर तुम्ही पाहू शकता वड्यांना कलर किती छान आलेला आहे, गोल्डन कलर यायला लागलेला आहे. तर असेच आपल्याला क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत.
तर वडे आपले छान भाजले गेलेले आहेत, तर आपण ते आता काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता किती छान वडे दिसत आहेत आणि क्रिस्पी पण झालेले आहेत. तर इथे आपले उपवासाचे पनीरचे वडे तयार आहेत. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आला आहे, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट झालेले आहेत. हे वडे दही बरोबर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता आणि हे वडे चवीला छान लागतात. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.